नमस्कार मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन 10 जून रोजी साजरा झाला. तो दोन्ही गटांनी दणक्यामध्ये साजरा केला. राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन होऊन आता 26 वर्ष झाली आहेत आणि या 26 वर्षातली तब्बल 20 वर्ष हा पक्ष सत्तेत आहे. हे या पक्षाचं वैशिष्ट्य आहे आणि ही करामत फक्त शरद पवारच करू शकतात, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच विषयी बोलणार आहे. sharad pawar, ajit pawar, Supriya Sule आणि एकूणच पवार कुटुंबाचं, राष्ट्रवादी काँग्रेसचं राजकारण समजून घेण्याचा थोडासा प्रयत्न आपण करणार आहे. पुढे जाण्यापूर्वी आपल्याला एक विनंती आहे की आपण For The People news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि फॉलो जरूर करा. तर मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे सत्ता आणि सत्ता म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस. हे जर आपण समजून घ्यायचं असेल तर या पक्षाच्या जन्मापासून आपल्याला काही घटना, काही प्रसंग आणि निवडणुकीचे निकाल आपल्याला तपासावे लागतील. त्यांचे अन्वयार्थ काय लागतात हे बघावं लागेल. 1999 मध्ये कारगिलच्या युद्धानंतर लोकसभा निवडणूक झाली. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात ही निवडणूक झाली. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीकडून काँग्रेसच्या हायकमांड सोनिया गांधी यांच्या परदेशी असण्याच्या मुद्द्यावर मोठ्या प्रमाणामध्ये टीका होत होती. भारताच्या पंतप्रधानपदी जन्मानं व वंशानं भारतीय असणारी व्यक्तीच विराजमान व्हायला पाहिजे हा मुद्दा निवडणुकीच्या प्रचाराच्या केंद्रस्थानी आणण्यामध्ये भारतीय जनता पार्टीला यश आलं होतं. congress विरोधी पक्षातून सोनिया गांधी यांना परदेशी असण्यावरून लक्ष्य केलं जात असतानाच तत्कालीन काँग्रेसमधले ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी देखील काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीतच काँग्रेसनं भारतीय वंशाच्या व्यक्तीलाच भारताच्या पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून घोषित करावं असा मुद्दा मांडत सोनिया गांधी यांचा परदेशी असण्याचा मुद्दा उपस्थित केला आणि त्या मुद्द्यामुळं सोनिया गांधी यांनी पंतप्रधान पदाच्या दावेदारीपासून बाजूला व्हावं असं सुचवण्यात आल्यानं काँग्रेसमध्ये दुफळी निर्माण झाली. शरद पवारांना देशभरातील काँग्रेसमधल्या नेत्यांचा पाठिंबा मिळेल या मुद्द्यावर असं वाटत होतं, परंतु तसं झालं नाही. उलट सोनिया गांधी यांचा परदेशी असण्याचा मुद्दा विरोधकांप्रमाणेच उपस्थित केल्याच्या कारणास्तव sharad pawar आणि त्यांच्याबरोबर असलेल्या PA Sangma व तारिक अनवर यांना 6 वर्षांसाठी काँग्रेसमधून काढून टाकण्यात आलं. शरद पवारांना देशातल्या इतर भागात जरी फारसा प्रतिसाद मिळाला नसला तरी maharashtraत मात्र त्यांचं होम ग्राउंड असल्यानं अनेक नेते congress सोडून शरद पवारांबरोबर गेले आणि शरद पवारांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये 10 जून 1999 रोजी एक विराट सभा घेत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. शरद पवारांचं राजकारण कोणालाच कळलं नाही. बहुतांश वेळा ते जे बोलतात त्याच्या विसंगत घडलेलं आहे, इतिहास त्याला साक्षी आहे. त्यामुळं पवारांवर कोणताच राजकीय पक्ष, राजकीय नेते विश्वास ठेवत नाहीत.
ही वस्तुस्थिती आहे. पवारांचा अंदाज भल्या भल्यांना येत नाही आणि त्यांच्याविषयीचं गूढ कायम ठेवण्यामध्ये पवार गेली 6 दशकं यशस्वी झाले. 1999 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन करण्यापूर्वी शरद पवार महाराष्ट्राचे 4 वेळा मुख्यमंत्री झाले. केंद्रात संरक्षण मंत्री होते, लोकसभेत विरोधी पक्षनेते होते. हा सगळा पूर्वीचा काळ ही त्यांची पहिली इनिंग होती असं आपण म्हणूयात. त्या पहिल्या इनिंगमध्येही त्यांनी बंड करीत 1978 मध्ये काँग्रेसमधून बाहेर पडत समाजवादी काँग्रेसची स्थापना केली होती आणि 38व्या वर्षीच शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले होते. आता आपण जे बोलतोय ते त्यांच्या सेकंड इनिंगबद्दल. 1999 मध्ये मे महिन्यात लोकसभा विसर्जित होऊन निवडणूक जाहीर झाली आणि त्यानंतर शरद पवारांना काँग्रेसमधून 6 वर्षांसाठी बडतर्फ करण्यात आलं होतं आणि पुढच्याच महिन्यात म्हणजे 10 जून मध्येच लगेच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. त्यानंतर त्याच वर्षी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये लोकसभेबरोबरच महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक झाली. त्यावेळी शिवसेना भाजपचं युतीचं सरकार महाराष्ट्रात होतं. युती म्हणून ते दोघे एकत्रच लढले आणि congress व राष्ट्रवादी काँग्रेस मात्र स्वतंत्र लढले. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला नवीन पक्ष असून देखील 58 जागांवर यश मिळालं, तर काँग्रेसचे 75 आमदार निवडून आले. केंद्रात एनडीएचं सरकार विराजमान होत असताना महाराष्ट्रात मात्र शरद पवारांनी शिवसेना भाजप युतीला पुन्हा सत्तेत येण्यापासून रोखण्यासाठी व स्वतः सत्तेत जाण्यासाठी काँग्रेसबरोबर आघाडी केली. इथं तुम्ही एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या की ज्या सोनिया गांधींवर शरद पवारांनी त्या परदेशी असल्याचा मुद्दा उपस्थित केला होता आणि ज्यामुळं त्यांना काँग्रेसमधून काढून टाकण्यात आलं होतं, त्याच सोनिया गांधींच्या काँग्रेससोबत अवघ्या 4 महिन्यांच्या कालावधीनंतर आघाडी करण्याची किमया ही शरद पवारांनी साधली होती. या घटनेतून तुम्हाला शरद पवारांचं राजकारण किती लवचिक आहे हे लक्षात येईल. 1999 मध्ये महाराष्ट्रात काँग्रेससोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापनेनंतर अवघ्या 4च महिन्यात सत्तेत आले होता. त्यानंतर 2004 मध्ये झालेल्या निवडणुकीत देशात congress प्रणित UPAचं सरकार आलं. डॉक्टर मनमोहन सिंह यांच्या नेतृत्वाखालील त्या सरकारमध्ये शरद पवार कृषी मंत्री झाले. त्याचवेळी महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा congress व राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत आले. त्यावेळी सर्वाधिक 71 आमदार निवडून येऊनही त्यांनी काँग्रेसला मुख्यमंत्रीपद दिलं होतं. ज्याचे सर्वाधिक आमदार त्याचा मुख्यमंत्री असं सूत्र असतानाही शरद पवारांनी काँग्रेसला मुख्यमंत्रीपद का दिलं याचा उलगडा अजूनही झालेला नाही. 2009 मध्ये त्यावेळी देखील केंद्रामध्ये UPAचं आणि महाराष्ट्रात congress राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार सत्तेत आलं. त्यावेळी राष्ट्रवादीचे 62 आमदार निवडून आले. इथं एक लक्षात घेतलं पाहिजे की 99 पासून सलग 15 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्राच्या सरकारमध्ये होता.
14मध्ये नरेंद्र मोदींच्या वादळात congress राष्ट्रवादीचा सुपडा साफ झाला आणि त्यावेळी राष्ट्रवादीचे 41 आमदार निवडून आले होते. 2014 ते 2019 ही 5 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसला सत्तेतून बाहेर बसावं लागलं. परंतु 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर सत्तेचा जो सारीपाट आपण maharashtra त पाहिला तो सर्वांनाच ज्ञात आहे. कशा पद्धतीनं uddhav thackeray भाजपपासून दूर झाले आणि congress राष्ट्रवादी सोबत आले, कोणाच्या स्वप्नात सुद्धा न येणारी गोष्ट त्यावेळी घडली. जनतेनं भाजप शिवसेना mahayuti ला स्पष्ट बहुमत दिलेलं असताना मुख्यमंत्रीपदाच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरेंनी भाजपची 25 वर्षांची साथ सोडली. त्या दोघांमधला मुख्यमंत्रीपदासंबंधीचा जो वाद आहे तो वेगळा आहे, त्याविषयी इथं जास्त बोलणं उचित ठरणार नाही. परंतु उद्धव ठाकरेंना भाजपची साथ सोडायला लावण्यात शरद पवारांचाच हात होता असंही जाणकार म्हणतात. म्हणून सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे शरद पवारांचा अंदाज कोणीच बांधू शकत नाही, कोणी सांगू शकत नाही. 2019 मध्ये सत्तेत आल्यानंतर 2.5 वर्षांनी eknath shinde यांच्या बंडानंतर शिवसेनेत उभी फूट पडली आणि महाविकास आघाडीचं सरकार पडलं. maharashtra त पुन्हा mahayuti सत्तेत आली. शरद पवारांना व त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सत्तेच्या बाहेर बसावं लागलं, जे की त्यांच्या कार्यपद्धतीच्या विरोधी होतं. परंतु भाजपाबरोबर जाणं हे त्यांच्या आजवर केलेल्या फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांवरील राजकारणाला छेद देणारं होतं. आता sharad pawar म्हणजे त्यांच्या राष्ट्रवादी congress पक्ष सरकारमध्ये जाणं अशक्य वाटत असतानाच maharashtra त पुन्हा बंड झालं. ते बंड अजित पवारांचं होतं. अजित पवारांचं हे बंड दुसरं बंड होतं. 2019 मध्ये उद्धव ठाकरेंनी भाजपसोबत युती तोडल्यानंतर त्यांचा शपथविधी होण्याआधीच घाईघाईनं अजित पवारांनी devendra fadnavis यांच्यासोबत सकाळी सकाळीच उपमुख्यमंत्री म्हणून एक शपथविधी उरकला होता. परंतु ते बंड रोखण्यात शरद पवारांना यश आलं होतं. मात्र इथे एक लक्षात घेतलं पाहिजे, ज्यावेळी उद्धव ठाकरेंसोबत चर्चा सुरू होती तेव्हा sharad pawar हे भाजपाबरोबर देखील सत्तेत येण्यासंबंधीची चर्चा करीत होते आणि ही बाब कालांतरानं उघड झाली. eknath shinde यांच्या बंडानंतर ते मुख्यमंत्री झाले आणि mahayuti चं सरकार maharashtra त आल्यावर 1 वर्षाने अजित पवारांचं दुसरं बंड झालं. त्याआधी sharad pawar यांच्या पुस्तक प्रकाशनचा एक समारंभ झाला होता. त्यांनी त्यावेळी राजकारणातून निवृत्त व्हावं आणि सुप्रिया सुळे राष्ट्रीय स्तरावर आणि ajit pawar maharashtra त असं सूत्र त्यावेळी ठरलं होतं. परंतु कार्यक्रमात याविषयी भूमिका मांडतानाच त्याला उपस्थित कार्यकर्त्यांनी नेत्यांचा मोठा विरोध झाला, त्यामुळं त्या निर्णयाला स्थगिती मिळाली आणि म्हणून अजित पवारांच्या दुसऱ्या बंडावेळी मात्र थेट शपथविधीच पार पडल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलं. 40 ते 42 आमदार अजित पवारांसोबत गेले.
दिलीप वळसे पाटील, एक लक्षात घ्या, दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ ही मंडळी की ज्यांचा अजित पवारांपेक्षा शरद पवारांशी जवळीक जास्त होती, हे नेते अजित पवारांसोबत गेले. याचं कारण maharashtra ला समजेना. आणि शरद पवारांची सावली म्हणून ओळखले जाणारे हे नेते जेव्हा अजित पवारांसोबत गेले तेव्हा maharashtra तल्या अनेकांना त्यात काहीतरी गौड बंगाल आहे असं वाटू लागलं. शरद पवारांचीच ती खेळी असल्याचं बोललं जाऊ लागलं. परंतु शरद पवारांनी या चर्चांना पूर्णविराम मिळावा म्हणून वारंवार रोखठोक भूमिका घेतल्या. त्यानंतर 2024 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळेंच्या विरोधात चक्क अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार उभा राहिल्या आणि विधानसभेला देखील अजित पवारांच्या विरोधात त्यांचा पुतण्या युगेंद्र पवार याला शरद पवारांनी रिंगणात उतरवलं. अपेक्षेप्रमाणे लोकसभेला सुप्रिया सुळे तर विधानसभेला अजित पवार हे निवडून आले. लोकांना ही लढाई ठरवून केल्याचं वाटू लागलं आणि त्याला बळ देणारं विधान अजित पवारांचं आलं. म्हणजे बघा, कराडमध्ये विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळावर दर्शनासाठी आलेल्या अजित पवारांचा आणि आमदार रोहित पवारांचा ज्यावेळी सामना झाला, एकमेकांसमोर ते आले, त्यावेळी अजित पवारांनी रोहित पवार यांना सांगितलं की जर ते कर्जत जामखेडला प्रचाराला आले असते तर तिथला निकाल वेगळा लागला असता. आणि अजित पवारांच्या या विधानावरून गदारोळ उडाला. कर्जत जामखेडमधील भाजपचे उमेदवार प्राध्यापक राम शिंदे यांनी तत्काळ त्यानंतर पत्रकार परिषद घेत त्यांनी अजित पवारांना कितीदा आणि कशा प्रकारे प्रचारासाठी आमच्याकडे या म्हणून विनवण्या केल्या हे त्यांनी अगदी पुराव्यानिशी सांगितलं. परंतु अजित पवार मुद्दाम आले नाहीत असा आरोपही त्यावेळी राम शिंदे यांनी केला होता. यावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकच असल्याचं बोललं जाण्याला बळ मिळू लागलं. आता तर मध्यंतरी शरद पवारांनी सांगूनही टाकलं की जर दोन्ही राष्ट्रवादीच्या गटाला एकत्र यायचं असेल तर सुप्रिया सुळे व अजित पवार निर्णय करतील. त्यानंतर आता maharashtra मध्ये uddhav thackeray व राज ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चेनं जोर धरला. कालच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनानिमित्तही राष्ट्रवादीचे दोन गट लवकरच एकत्र येतील अशीही चर्चा होऊ लागली. आता यातून खरं म्हणजे दोन गट पाडून राष्ट्रवादी काँग्रेसनं काय साधलं अशी देखील चर्चा होते. तर त्याचं सरळ सरळ उत्तर आहे की भारतीय जनता पार्टी प्रणित मोदी सरकारनं विरोधी पक्षातील नेत्यांवर चौकशांचा ससेमिरा मागे लावलाय आणि त्यातून त्यांचा भाजपमध्ये एक तर प्रवेश करून घ्यायचा किंवा भाजपसोबत येण्याचं काम करायचं. राष्ट्रवादी काँग्रेसमधील अजित पवार यांच्यासहित डझनभर नेत्यांवर ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सच्या कारवाईची टांगती तलवार. भाजपच्या किरीट सोमय्या यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोणकोणत्या नेत्यांवर आरोप केलेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं हा कारवाईचा बडगा जर थांबवायचा असेल पक्ष टिकवायचा असेल आणि महत्त्वाचं म्हणजे सत्तेमध्ये पुन्हा जायचं असेल तर या सर्व गोष्टी साधायच्या असतील तर एक गट सत्तेत सहभागी करणं हाच मार्ग sharad pawar आणि त्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी निवडला असेल असं म्हणायला जागा आहे. दुसरं म्हणजे अतिशय महत्त्वाची गोष्ट जी की कोणीही फारशी त्याविषयी बोललेलं नाहीये, ती म्हणजे ज्या प्रकारे eknath shinde यांच्या बंडानंतर uddhav thackeray शिवसेनेनं eknath shinde व त्यांच्या सहकाऱ्यांवर गद्दार म्हणून टीका केली, हिनवलं आणि जोरदार प्रहार केले, ते आजही सुरू आहेत. तसा प्रकार राष्ट्रवादी काँग्रेसच्या या दोन्ही गटामध्ये कधी दिसून आला नाही. त्याउलट sharad pawar व त्यांच्यासोबतचे वरिष्ठ नेते वारंवार म्हणालेत की विचारामध्ये मतभेद झाल्यानं एक गट सरकारमध्ये सहभागी झाला. शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यावेळी स्थापन केला त्यावेळी maharashtraतले साखर कारखानदार, शिक्षण संस्था चालक, सहकारी बँकांवरील पदाधिकारी, दूध संघातील पदाधिकारी, एका अर्थानं सहकार, शिक्षण आणि कृषी क्षेत्रातले नेते मंडळी ही पवारांसोबत गेली आणि त्यांचं राजकारण टिकवायचं असेल, त्यांचा पाठिंबा टिकवायचा असेल, सहकारी संस्था टिकवायच्या असतील, शिक्षण संस्थांना मदत मिळायची असेल, कृषी आणि संबंधित संस्थांना मदत मिळायची असेल आणि हे व्हायचं असेल तर सत्तेत राहणं खूप आवश्यक आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा गेल्या 26 वर्षाचा प्रवास पाहिला तर तब्बल 20 वर्ष हा पक्ष सत्तेत राहिला. आजही तो सत्तेतच आहे आणि पुढेही सत्तेत राहण्याचंच राजकारण ते करतील याबद्दल कुणाला शंका नसावी. कारण sharad pawar, ajit pawar, सुप्रिया सुळे यांनी सातत्याने एक गोष्ट सांगितली आहे, ती म्हणजे मतदारसंघाचा विकास साधायचा असेल तर सत्तेत राहणं आवश्यक आहे. अजित पवारांनी बंड केल्यानंतर जी भूमिका स्पष्ट केली ती सुद्धा विकासासाठी ते भाजपसोबत जात असल्याचं सांगितलं. एक मात्र खंत जरूर वाटते की सातत्यानं सत्तेत राहिलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष maharashtraच्या कानाकोपऱ्यात नेण्यामध्ये मात्र त्यांना यश आलेलं नाही. पश्चिम maharashtraत पवारांची ताकद दिसते, मात्र विदर्भ, मराठवाडा, उत्तर maharashtra, कोकण आणि मुंबई या पट्ट्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला फारसं यश मिळालेलं नाही. एखाद दुसऱ्या निवडणुकीचा त्याला अपवाद असेलही, त्याबरोबरच शहरी भागात हा पक्ष कमी पडतोय हे देखील मान्य करावं लागेल. या पुढची राष्ट्रवादी काँग्रेसची वाटचाल कशी असेल, दोन्ही गट एकत्र येणार का, याविषयी आडाखे बांधण्याचं काम प्रत्येक जण आपापल्या पातळीवर करतोय. याविषयी एक शक्यता वाटते ती म्हणजे sharad pawar सक्रिय राजकारणातून काही महिन्यांमध्ये, काही येणाऱ्या वर्षामध्ये निवृत्ती घेतील आणि त्यानंतर sharad pawar यांनीच सुचवल्याप्रमाणे सुप्रिया सुळे व ajit pawar एकत्र येण्यासंबंधी निर्णय करतील. आता पुढं काय होतं ते आपण बघूच. तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल, त्यांच्या राजकीय प्रवासाबद्दल काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि For The People news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक आणि फॉलो जरूर करा. धन्यवाद.